हे पनीर घालते मी आता ह्यात. थोडा वेळ शिजू देते. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पालकची भाजी आणली, मस्त ताजी भाजी आहे बघा. पालकची भाजी करायची आहे, पण त्यात पनीर घालून करणार आहे. पालक पनीर करणार आहे मी. पनीर घरीच केलेलं आहे मी. तर म्हटलं आता त्याचं काय करावं, थोडंसं पनीर आहे, ताजी भाजी आणली. हे बघा, हे पनीर आहे मी घरी केलेलं, त्याची भाजी करूया आपण. आधी आता ही भाजी मी निवडून थोडीशी स्वच्छ धुवून घेते. हे बघा, मी अशीच घेते काढून, कापून नाही घेत, कारण काड्या घ्यायच्या असतात थोड्याशा. हो, भाजी अशी मी देठांसहित जरा थोडीशी घेतली, हातानेच घेतली काढून देठं वगैरे. हो. पाणी गरम झाले, त्या पाण्यात जरा ही पालकची भाजी घालून घेते. गरम पाण्यात घातल्याने काय होतं, हिरवेपणा तसाच राहतो भाजीचा. गॅस बंद केलाय, थोडीशी गरम पाण्यात घालून घेतली. गार झाली की मग ती मी मिक्सरमधून काढून घेते. तोपर्यंत थोडं ते पनीर फ्राय करून घेऊ. एक 2 मिनटं राहू देते ह्या पाण्यात आणि मग जरा गार झालं की मिक्सरमधून काढून घेते. तोपर्यंत ते पनीर थोडं फ्राय करून घेते. बटर टाकते थोडं. थोडंसं हलकं हलकं फ्राय करून घेते. तेल टाकलं तरी चालतं, तूप टाकलं तरी चालतं. आता ती भाजी मी मिक्सरमधून काढून घेते. घरीच बनवलेलं आहे हे पनीर मी. म्हटलं आता त्याचं काय करावं म्हणून मग पालकमध्ये घालते, पालक पनीर करूया. हे आता बाजूला ठेवते.
मिक्सरमधून काढून घेते ही भाजी. गार झाली जरा थोडीशी. भाजी काढून घेतली मिक्सरमधून. आता फोडणी घालूया. तेल घालते. त्यात मी एक चक्रफूल आणि थोडीशी दालचिनी घालते. लसूण घातला. मोहरी घातली बघा. जिरं घातलं. मिरचीची पेस्ट घालते. थोडंसं लाल तिखट घालते, हो थोडंसं, आणि थोडी हळद. छान उकळू देते भाजी. मीठ घालते, मीठ नाही घातलं मी. उकळी येऊ देते जरा भाजीला या. भाजी शिजते बघा. त्यात मी एका टॉमॅटोची प्युरी करून घालते. आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नका घाला.
हे बघा, आपली ही पालक पनीरची भाजी तयार झाली. घरी केलेलं पनीर आहे. छोटे पीस आहेत त्याचे. आपण बाहेरून आणले असले तर ते मोठे असतात. कशी वाटली कमेंट करून सांगा पालक पनीरची भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.